Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
Nashik road railway station येथून अयोध्येला जाणाऱ्या रामभक्तांसाठी आस्था स्पेशल ट्रेन सोडण्यात आली. आता नुकतेच 22 जानेवारीला राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा संपूर्ण भारतात साजरा करण्यात आला. त्याच अनुषंगाने सर्व रामभक्तांचे अयोध्या दर्शन व्हावं यासाठी नाशिकसाठी खास अयोध्येला जाणारी स्पेशल आस्था ट्रेन सोडण्यात आली. प्रथमतः त्याच्या उद्घाटनासाठी भाजपाचे आमदार राहुल ढिकले यांनी पुष्पहार अर्पण करून आणि नारळ फोडून ट्रेनचे स्वागत केलं आणि हिरवा झेंडा दाखवून ट्रेनला अयोध्येसाठी रवाना केलं. या कार्यक्रम प्रसंगी भाजपाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. माजी आमदार महेश हिरे, भाजपचे मंडल अध्यक्ष शांताराम घंटे, नगरसेवक शरद मोरेसर, नगरसेवक अशोक सातभाई, राजेश आढाव, सुनील अडके, प्रशांत जाधव, नाना शिलेदार, उत्तमराव उगले, बापू सापुते, विलास महाले, कलावती गायकवाड. या कार्यक्रम प्रसंगी साधारणतः नाशिक शहरातील सुमारे 350 लोकांनी गर्दी केली आणि ढोल ताशांच्या गजरात आस्था ट्रेनच्या स्वागतासाठी ढोल ताशांच्या गजरात सर्व नाशिककरांनी आनंद घेतला. तसेच या कार्यक्रम प्रसंगी अनन्या मेडिकलचे ओनर राज यादव यांनी रामभक्तांची भरपूर प्रमाणात गर्दी बघून प्रत्येक यात्राकरूंसाठी सॅनिटायझर व मास्कचं वाटप केलं.
सियावर रामचंद्र की जय! भारत माता की
वंदे वंदे! भारतीय जनता पार्टीचा! नरेंद्र मोदी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फडणवीस साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय श्री राम!
रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
संपूर्ण भारताचं लक्ष आपल्या अयोध्याकडे लागलं होतं, जेणेकरून अयोध्यामध्ये रामलल्लांचं मंदिर केव्हा उभारलं जातं आणि त्याचं उद्घाटन केव्हा केलं जातं हे सगळ्यांना कायमच विचारणा केली जात होते. पण माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी दिले जो आपला जो शब्द होता आणि त्या पद्धतीने त्याने 22 जानेवारीला रामलल्लांचं पूजा करून सने मंदिराचं उद्घाटन केलं. नाशिक शहरातून आम्ही 1354 लोक, 1354 लोक नागरिकसह, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारीसह आज आम्ही अयोध्येला चाललेलो आहे. सगळ्यांचं एकच मन कुतूहल होतं की अयोध्याचं दर्शन आपण झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रत्येकाच्या मनमनी भाव होते. हिंदुत्वाचं रक्षण म्हणून सनी आपल्याला सगळ्यांनाच, पूर्ण भारतालाच या देव मंदिरात जाण्याची इच्छा होते आणि त्याप्रमाणे प्रत्येक नागरिकाची एक इच्छा असते की या मंदिरात आपण एकदा तरी गेलं पाहिजे. या दृष्टिकोनातून संपूर्ण भारत या मंदिरामध्ये जाण्यास तयार होतो, उत्सुक होतो आणि त्यामुळे आपण बघितलं असं की कायमच मंदिरामध्ये कायमच गर्दी झालेली असती आणि आपण बघितलं असं भव्य दिव्य मंदिर झालेलं आहे. प्रत्येक नागरिकाची एक इच्छा असती की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण रामललाचं दर्शन घेतलं पाहिजे. या दृष्टिकोनातून अयोध्येला जाण्याकरता अनेक नागरिक इथे उपस्थित झालेले असतात. प्रत्येकाची एक इच्छा असते की आपल्याला अयोध्येला जायचं पाहिजे, म्हणून आम्ही आज आमच्या नाशिक शहरामधून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही इथे 1354 लोकांना घेऊन आज इथे नगरीमध्ये जात आहोत. सगळ्यांनाच आमच्या वतीने शुभेच्छा. धन्यवाद.
परत पहिल्यापासून करतो. भारतीय जनता पक्ष महानगर जिल्ह्याच्या वतीने आज इथे नाशिक शहर व जिल्ह्याची आस्था ट्रेन इथून अयोध्येला रवाना होते. आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून आणि आमचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही ट्रेन चालली आहे. 1350 लोक नाशिकवरून आज पहिल्या ट्रिपला आज अयोध्येला रवाना होतं. आमचे शहराध्यक्ष प्रशांतजी जाधव आणि सर्व पदाधिकारी आज इथे त्या ट्रेनला निरोप देण्यासाठी आणि सर्व भाविकांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. आजचं वातावरण जर बघितलं तर मोदीजींनी जेव्हापासून मंदिर बांधलंय तेव्हापासून देशातलं वातावरण धार्मिक झालंय, लोकांमध्ये नवं चैतन्य उभं राहिलंय आणि आजची जी गर्दी बघतोय ती जर बघितली तर त्याच्यावर शिक्कामोर्तब असं होतंय. त्याच्यामुळे नाशिकमधून या प्रकारे पुढे ट्रेन निघतील आणि नक्कीच नाशिककर प्रतिसाद देतील. हा हिंदू धर्माचा विजय आहे आणि हिंदुत्व कसं लोकांच्या अंगी रुजलंय याचं हे मूर्तिमंत उदाहरण आज रेल्वे स्टेशन बघायला मिळतं. धन्यवाद.
प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, KVR news 24 तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.